नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. बघा, आठ तारखेला शुक्रवारी महाशिवरात्र आलेली आहे. महाशिवरात्र ही भगवान शंकरांना समर्पित आहे. या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव यांचा विवाह झाला होता. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या दिवशी जागृत अवस्थेत महादेव हे असतात. यामुळे आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी होतील तितके उपाय करायचे आहे. बघा, जेवढे उपाय तुम्हाला या दिवशी करता येणार आहेत तेवढे उपाय तुम्ही करू शकतात. अगदी छोट्यातले छोटे उपाय देखील आणि मोठे उपाय देखील तुम्ही या दिवशी करू शकतात. उपाय तुम्ही दिवसभरात केव्हाही करू शकतात, कारण संपूर्ण शिवरात्रीचा दिवस हा संपूर्ण दिवस पवित्र मानला जातो. आणि या दिवशी जर का तुम्ही तुमच्या कोणत्याही समस्येसाठी उपाय केले तर याचे रिझल्ट हे तुम्हाला शंभर टक्के बघायला मिळतात, कारण या दिवशी शिवतत्व हे जागृत अवस्थेत असतं. याचप्रमाणे आपण आजच्या व्हिडिओमध्ये हा एक उपाय बघणार आहोत. बघा, आपल्याला एक नारळ या ठिकाणी ठेवायचा आहे. यामुळे तुमच्या घरात जर का दुःख, दारिद्र्य, अडचणी, भांडणे, आजारपण असतील तर ते नष्ट होईल. तुमच्या घरात जर का पैसा टिकत नसेल, खूप अडचणी येत आहे, काहीही करून अडचणी जात नसेल किंवा इतर कोणत्याही समस्या असेल तर या समस्येसाठी तुम्ही या दिवशी या नारळाचा एक उपाय करायचा आहे. बघा, या उपायामुळे तुमच्या घरात माता लक्ष्मीचं आगमन होईल, घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदायला लागेल. तुमच्या घराची प्रगती होईल, भरभराटी होईल, घरात सर्वत्र हे पॉझिटिव्ह वातावरण राहील. तर हा उपाय तुम्ही उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरात केव्हाही करू शकतात. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही तुमच्या सोयीनुसार हा उपाय करू शकतात. ह्या उपायासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ घेताना तो वापरलेला नसावा, खराब नारळ नसावा, पूर्ण पाण्याने भरलेला पाण्याचा चांगला नारळ तुम्हाला ह्या उपायासाठी घ्यायचा आहे. याचबरोबर तुम्हाला एक कलाव्याचा धागा घ्यायचा आहे. बघा, ज्याला आपण नाडा म्हणतो किंवा जो पिवळा लाल कलरचा धागा असतो तो कलाव्याचा दोरा तुम्हाला घ्यायचा आहे. दोरा तुम्हाला हा बऱ्यापैकी मोठा घ्यायचा आहे. आता यानंतर तुम्ही हा उपाय करण्यासाठी बघा, हे नारळ तुम्हाला तुमच्या हातात घ्यायचं आहे आणि हे नारळ तुम्हाला तुमच्या घरात सर्वत्र फिरवायचं आहे. हे नारळ घरात सर्वत्र फिरवत असताना कलाव्याचा धागा आपल्याला ह्या नारळाला गुंडाळायचा आहे. आता किती गुंडाळायचा तर बघा, एकवीस वेळा आपल्याला हा धागा गुंडाळायचा आहे आणि त्या वेळेत आपल्याला हा नारळ घेऊन आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवून आणायचा आहे. हे करत असताना तुम्ही ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणू शकतात आणि एकवीस वेळा हा नाडा ह्या नारळाला गुंडाळून झाल्यानंतर बघा, हा नारळ आपल्याला आपल्या घरात असलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या हाताला स्पर्श करायचा आहे आणि त्या व्यक्तीवरून सात वेळा हा नारळ उतरवून घ्यायचा आहे. यानंतर हा नारळ घेऊन आपल्याला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. महादेवांच्या मंदिरात गेल्यानंतर हा नारळ आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. ज्या ठिकाणी आपण फुले अर्पण करतो त्या ठिकाणी हा नारळ अर्पण करायचा आहे. बघा, हा नारळ आपल्याला कुठेही फोडायचा नाही, असाच अखंड नारळ आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. या पद्धतीने जर का तुम्ही हा उपाय केला तर बघा, यामुळे तुमच्या घरातील सर्व समस्या ह्या नष्ट होतील. कारण महाशिवरात्रीचा दिवस हा अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. या दिवशी शिवतत्व हे जागृत अवस्थेत असते आणि या दिवशी आपण जे पण काही उपाय करू, जी पण आपली काही समस्या असेल ती महादेवांना सांगू. बघा, यामुळे या समस्या नक्कीच आपल्या नष्ट होणार आहे. आपल्या घरात सुख शांती समृद्धी ही नांदू लागणार आहे. आपल्या घरात घरातील वातावरण हे चांगलं आनंदाचं राहणार आहे. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा नारळ आपल्याला ठेवून घरी यायचा आहे. बघा, हा नारळ आपल्याला फोडायचा नाही, हा नारळ आपल्याला तिथे ठेवून निघून यायचा आहे. हे करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर महादेवांना नमस्कार करायचा. तुमची समस्या अडचणी असतील तर त्या तुम्हाला सांगायच्या आहे, त्या दूर होऊ दे, नष्ट होऊ दे अशी प्रार्थना करायची आहे. यानंतर दुसरा उपाय म्हणजे आपल्याला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे. त्यानंतर पाच झाडांची पाच पानं तुम्हाला ह्या पाण्यामध्ये टाकायची आहे. फ-, फळाची फुलाची कोणतीही पानं असू द्या, ती तुम्हाला पाच घ्यायची आहे आणि ती तुम्हाला ह्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये पाच मिनिटं असंच असू द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे जल, हा कलश किंवा हा तांब्या घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे आणि महादेवांच्या लिंगावर तुम्हाला हे जल अर्पण करायचं आहे. हे करत असताना सुद्धा तुम्हाला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे देखील तुमच्या सर्व समस्या नष्ट होतील. तुम्हाला जर का पितृदोष असेल तर तो नक्कीच या उपायामुळे दूर होणार आहे. त्यामुळे तुम्ही हे दोन्हीही उपाय एकाच वेळी देखील करू शकतात. हे दोन्हीही उपाय तुम्ही एकाच वेळी देखील करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.